नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण एक खूपच उपयुक्त आणि रोजच्या आयुष्यात वापरात येणाऱ्या गोष्टीवर बोलणार आहोत. फॅनचा रेग्युलेटर कमी केल्याने खरंच वीज बिल कमी होतं का? खूपच लोकांचं यावर मत वेगळं असतं. आज आपण शास्त्रीय किंवा म्हणजे त्याचं टेक्निकली भाषेचं उत्तर मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर रेग्युलेटर म्हणजे काय हे आधी माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. तर रेग्युलेटर म्हणजे फॅनचा स्पीड कमी जास्त करणारं एक डिव्हाइस असतं, जे आपण प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं तर 1 ते 5 नंबर असे डायल्स पाहायला मिळतात. म्हणजे हे काय करतात तर स्पीड कंट्रोल करतात. पण रेग्युलेटरचे पण काही प्रकार असतात, हे तुम्हाला माहिती आहे का? जसं की एक असतो तो electrical रेग्युलेटर असतो, तर दुसरा असतो तो electronics रेग्युलेटर. जुन्या प्रकारचे जे रेजिस्टर वापरून जे रेग्युलेटर बनवलेले असतात त्यांना electrical रेग्युलेटर म्हणतात. तसेच electronics रेग्युलेटर हे नवीन प्रकारचे असतात, जे ऊर्जेचा कमी वापर व्हावा याच्यासाठी बनवलेले असतात. तर विजेचा वापर कसा होतो रेग्युलेटरचा यूज करून? जर electrical रेग्युलेटरमध्ये जर स्पीड कमी केल्यावर ऊर्जा वाचवली जात नाही, ती रेजिस्टरमधून उष्णता म्हणून वाया जाते किंवा त्याचा एनर्जी लॉस होताना आपल्याला पाहायला मिळतो. जर उदाहरणार्थ तुम्ही जर electrical रेग्युलेटर जर 5 वर ठेवला तर तिथे काय होणार आहे तर 75 वॅट वीज वापरली जाणार आहे. पण तोच रेग्युलेटर जेव्हा तुम्ही 2 वर ठेवता तिथे काय होतं तर 70 वॅट वीज वापरली जाते. म्हणजे काय तर जास्त फरक होत नाही. लोक म्हणतात की रेग्युलेटर कमी ठेवा, तुमची वीज वाचेल, पण electrical रेग्युलेटरमध्ये हे होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. पण electronics रेग्युलेटरमध्ये ज्यावेळी आपण 5 वरती तो रेग्युलेटर ठेवतो त्यावेळी 70 वॅट वीज वापरली जाते. पण तोच जर आपण 2 वरती ठेवला तर काय होणार तर 50% कमी होऊन जातं, म्हणजे 30% पर्यंत ती वीज वापरली जाते. म्हणजे काय तर स्पीड कमी केल्यावर विजेचा वापरही खूप कमी प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर हे रेग्युलेटर कसे आहेत किंवा तुमच्या घरामध्ये कोणता रेग्युलेटर वापरला आहे हे तुम्ही कसं ओळखणार? तुमच्याकडे जर जुन्या प्रकारचा रेग्युलेटर असेल, गोल किंवा गरम होणारा, तर तो रेजिस्टिव्ह आहे, तर तो रेग्युलेटर तुम्हाला बदलणं खूप गरजेचं आहे. त्या जागी तुम्हाला नवीन छोटा फ्लॅट टाईप रेग्युलेटर असेल तो इलेक्ट्रॉनिक्सचा असतो, तो तुम्ही यूज करणं गरजेचं आहे. electronics रेग्युलेटर ओळखण्यासाठी एक खास लक्षण आहे, तो स्पीड बदलल्यावर लगेच फॅनचा वेगही वाढताना आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे तो electrical सारखा वेळ घेत नाही. तर याच्यामुळे विजेचे बचत होणार आहे का? तर घरात electronics रेग्युलेटर वापरा, त्यामुळे काय होईल तर fan चालू ठेवताना स्पीड 5 वर न ठेवता तो 2-3 वरती जर ठेवलात तर तुमचं एनर्जी म्हणजे जी इलेक्ट्रिक एनर्जी आहे ती खूप कमी प्रमाणात वापरली जाईल व तुमचा fan ही व्यवस्थित चालेल व त्याचबरोबर तुम्हाला ते हवाही देईल. तसेच तुम्हाला त्या फॅनसाठी काही एनर्जी इफिशियन्स ब्लेड्स असतात, म्हणजे जे पाते असतात ते सुद्धा तुम्हाला बाजारामध्ये मिळतील, त्याच्यामुळे सुद्धा तुमची वीज 28 ते 25 वॅटने कमी होताना पाहायला मिळेल.
त्यामुळे असे ब्लेड सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये fan जर 5 वर ठेवत असाल तर तुम्ही 2-3 वर ठेवून तो वापरू शकता व तुमचं energy saving करू शकता किंवा तुमचं बिल कमी करू शकता. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की फॅनचा रेग्युलेटर कमी केल्याने वीज बिल खरंच कमी होतं, पण त्या रेग्युलेटरच्या प्रकारावर अवलंबून आहे. जर तुम्ही अजूनही जुन्या रेजिस्टिव्ह रेग्युलेटरचा वापर करत असाल तर ती वेळ आली आहे आज बदलण्याची. त्यासाठीच मी म्हणतो की वीज वाचवा, पैसे वाचवा आणि पर्यावरणाला मदत करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापुढे घेऊन येत जाईन. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.